तर कशा आहात सगळे? एका नवीन ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळ्यांचं हार्दिक हार्दिक मनपूर्वक रसिक प्रेक्षकांचं स्वागत करतो. सुस्वागतम. आणि काहीतरी नवीन आहे, म्हणजे नवीन हेल्मेट घेतलेलं आहे. आणि आत्ता मी निघालो आहे आपल्या सर्वांचं दादरमधील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान म्हणजे शिवाजी पार्कला, कारण की दिवाळी आता जवळ येते, म्हणजे जवळ येते म्हणजे आधीच काही दिवस बाकी आहे. तर सगळं काही लाईटिंगचं काम आहे. परत अजून काय काय ठिकाणं आहे जिथं दिवाळीची शॉपिंग आणि होऊ शकते, तर त्याचा हा व्लॉग असेल, तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. आजकाल होतंय कसं, व्लॉग टाकतो, लोक बघतात पण तो पूर्ण बघत नाही. सबस्क्राईब करतात, लाईक करत नाही आणि कमेंट पण करत नाही. तर लाईक करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब तर तुम्ही करतायच. आणि आता आपण निघतो. तर आता आलोय मी आणि मोठा शहाणपणा करत मी हाफ हेल्मेट घालून आलो. आणि मला मग आता साहिलला बोलवायला लागला, कारण की चल म्हणून तू गाडी चालव आणि मी ब्लॉग शूट करतो. आणि आता तो चालवतोय गाडी आणि त्यात मी बुलेट घेऊन आलो. आणि दादर टीटीला ट्रॅफिक म्हणून मग मी सायन माहीम माटुंगा मार्गे दादरला आलो. मग साहिलला घेतला आणि आत्ता आमची एंट्री झाली आहे पार्कात, शिवाजी पार्कमध्ये. आणि मागे लाईटिंग लागलेली आहे. तिकडून चल, इकडून चल, इकडून चल, इकडून चल, इकडून चल, असं जाऊ. आणि आता ही माझी एंट्री झालेली आहे शिवाजी पार्कात आणि ही अशा प्रकारे लाईटिंग सगळी चालू आहे. लाईटिंगचं काम आणि एका बाजूला आता झालेलं आहे, अजून हे समोरचं आहे जे वरचं, इथं तारा बांधलं नाही पण अजून काय लाईटिंग चालू नाही झाली आहे. आणि आता हळूहळू हळूहळू यंदा सगळं बांधतात. आणि एक नवीन लाईटिंग आहे यंदा, सगळे बल्ब सोडून ठेवलं नाही वाटतं सगळीकडून. तर दरवर्षी नवीन लाईटिंग असते, जुनी लाईटिंग असते ती ठेवत नाही, नवीन लाईटिंग असते तीच लावतात. दरवर्षी नवीन लाईटिंग लावतात, जुनी लाईट म्हणजे मागच्या वर्षी जी असते ती ठेवत नाहीत, ती काढून टाकतात. आणि हे असे बल्ब आहेत यंदा वाटतं. आणि ह्या रोडला देखील अशी लाईटिंग केलेली आहे. ती आता उजेड आहे म्हणून दिसत नाही, पण जेव्हा तुम्ही 18 तारखेला याल, 18 ते 23 दिवाळी आहे यंदा, तर 16-17 तारखेला चालू करतील टेस्टिंग आणि होतील. महाराजांचा पुतळा गेला, महाराजांच्या पुतळ्याच्या इथं देखील लाईटिंग करण्यात आलेली आहे, ते दरवर्षीच करतात ते. आणि विविध प्रोग्रामांचं आयोजन असतं शिफाईला, वनिता समाज हॉल आहे तिथं असतं असं. आणि आत्ता एंट्री केली आहे राज ठाकरे यांचा बंगला आहे. तर ही अशी एकंदर संपूर्ण पार्कात लाईटिंग असणार आहे. हे असे माळा असं सोडणार, खाली गुंडे आणि त्याच्या बाजूला सगळे बल्ब असे. आणि हा इथं काम लाईटिंगचं काम पण चालू आहे. तर अशा प्रकारे सरकवत आहेत.
तर पूर्णपणे अशी एक लाइटिंग लावण्यात आली आहे यंदा आणि ह्यावरती तारा आहेत, त्या तारांना लाइटिंग लावतात आणि पुढे मागे ढकलतात आहेत. अशी एकंदर संपूर्ण पार्कात लाइटिंग यंदा करण्यात येते. आता इथून राईट घ्या आणि आता इथून एक राईट आहे जो भारत कॅफेच्या इथं जातो, लाईफ ऑफ भारतच्या इथला जो सर्कल आहे तर त्याला देखील लाइटिंग केलेली आहे. तर इथं पण तारा लावलेल्या आहेत आणि माझ्यासमोरच आहे भारत कॅफेच्या इथला जो सर्कल आहे मागचा तो, तर त्याला देखील लाइटिंग लावण्यात आलेली आहे. आणि हे एकंदर असं पूर्ण सर्कलला राऊंड मार आणि एकंदर सर्कलला पूर्ण अशी लाइटिंग आहे. तर 18 पासून ते 23 पर्यंत दिवाळीच्या नंतरही काही दिवस असते लाइटिंग, 4-5 दिवस पुढचे असतात तेव्हा असते लाइटिंग, कारण की लक्ष्मीपूजनच्या दिवशी भरपूर प्रचंड गर्दी होते. आणि आता दादरला यायचं बोललं झालं तर ट्रॅफिक पण भरपूर असते, कारण की फुल दादर टीटी पासून ते प्लाझा शिवसेना भवन पर्यंत सगळं जाम असतं, कारण की प्रभादेवीचा जो ब्रिज होता तो बंद झालेला आहे, म्हणून सगळं ट्रॅफिक आहे ते दादरच्या ब्रिजवरतीच येतं. आणि आता आपण जातोय शिवाजी पार्कचा जो मेन गेट आहे तिथं मीनाताई ठाकरे यांचा पुतळा आहे, तर आता तिथं पोहोचू. तर तिथं स्टेज उभारण्यात येतो ज्या दिवशी राज ठाकरे येतात आणि मग पूर्ण लाइटिंग चालू करतात आणि सेलिब्रिटी आणि येतात. हा मेन गेट आहे शिवाजी पार्कचा आणि इथं स्टेजचं हे काम चालू आहे. आता इकडं पण सगळीकडे तशी जी बंगल्याच्या इथं लाइटिंग केलेली आहे, म्हणजे त्या गेटला पेट्रोल पंपच्या इथं, तर तशी आता सगळीकडे इथं ह्या बाजूला करणार, कारण की वरती तारा लावलेल्या आहेत ऑलरेडी आणि आता फक्त त्यांच्यामध्ये लाइटिंग लावली की झालं. शिवाजी पार्क दादर हे दिवाळीसाठी सज्ज झालेलं आहे. तसंच भरपूर गर्दी देखील आहे. आता सगळी काय शॉपिंग आहे जी दिवाळीला आता करतात, फटाके असो, लाइटिंग असो, कंदील असो, कपडे असो, तो पूर्ण दादर आता गजबजलेला आहे. आणि थोड्या वेळात आता आपण पण जाऊया आणि एकंदर दादरचा आढावा घेऊया की काय कसं सगळी गर्दी आहे, फुल मार्केट जाम आहे, परत दुकानदार आहेत तर ते एक प्रचंड असं भरपूर अशी दुकानं सगळी पॅक झालेली आहेत आणि भरपूर एक प्रमाणात आता लोकांची गर्दी पण हळूहळू, कारण की लोकांच्या पगाराने आता 10-12 तारीख आली आहे, लोकांच्या पगाराने पण झालेले आहेत, बोनस देखील झालेला असेल, तर आता त्याचा पूर्ण आनंद घेत ही दिवाळी पण एकदम नीट व्यवस्थित चांगली मस्त जाणार आहे.
आणि जर अजून कुठे काही असेल दिवाळीच्या बाबतीत, म्हणजे कुठं अजून लाइटिंग आणि तर तीही दाखवतो मी. तर हा एक गेट आहे इथं माझ्यासमोर, हे पण एंट्री गेटच आहे. तर आता जाऊया आणि जरा थांबूया, कारण की भरपूर ट्रॅफिक आहे, ट्रॅफिकमध्ये बोलता येणार नाही. तर साईला सोडून आलो आणि आता नितेशचा फोन आला की काहीतरी घ्यायला जायचं आहे भोईवाड्यात, चल. एक कॉल केला आणि त्याला मी सौरभच्या इथं होतो, त्यानं कॉल केला की ये म्हणून. आणि आता मी त्याला 4 कॉल केले पण एकही कॉल त्यानं अटेंड केला नाही, उचलला नाही. मला बोलला की ये जिथं आम्ही भेटतो तिथं, पण तो तर इथं काय दिसत नाही. त्याला मी फोन करतोय तर तो काय उचलत नाही. आता किती कुठं आहे तर <coughs> तेच माहिती नाही. आता हाच गुण आहे, जो एकदा यानं फोन केला की हा परत फोन उचलायला मागत नाही. आणि यंदाचं दिवाळीचं वैशिष्ट्य असं म्हणजे आत्ता ठिकठिकाणी अजून म्हणजे सुरुवात झालेली आहे फटाक्यांची. सुरुवात ही एका आठवड्या अगोदरच झाली आहे फोडायची. सगळीकडे फटाके फुटायचे आवाज आहेत, कुठं अचानक भयानक कुठं बॉम्ब फुटत आहेत, कुठं स्काय शॉट फुटायची तयारी आहे. तर ह्या अगोदर असं कधी झालेलं नव्हतं, बॉम्ब बिम्ब फुटायचे, पण स्काय शॉट का विनाकारण फुटत आहेत तेच काय समजत नाही. तर दिवाळीत तुम्ही देखील या नक्की, फक्त येताना एकच आहे, गाडी बिडी असेल तर तुमच्या स्वतःच्या जबाबदारीवर आणा पार्कात, कारण की ट्रॅफिक तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, मी काय वेगळं सांगायची गरज नाही. ट्रॅफिक हे बाप ट्रॅफिक आहे, अजिबात हलायची जागा नाही. जर काढता येते गाडी, त्याच्यामध्ये अशी आहे की एकदम बाजूबाजूला चिपकून चिपकून गाड्या आहेत. आणि पूर्ण दादर टीटीपासून टिळक ब्रिज, प्लाझा, प्लाझाच्या इथून शिवाजी पार्ककडे येणारा रस्ता, शिवसेना भवन ते पॅक, प्लाझा इथून गोल मंदिराच्या इकडे जातात. ए आता आला गोल मंदिराच्या इकडे जातो तो रस्ता पॅक आहे, सगळा सगळीकडून सगळे रस्ते पॅक. आणि आता आलाय. कार पडला का रे, तुला फोन उचलता येत नाही?
Sir OTP, sir OTP, Rapido.
Rapido, Rapido OTP. चल. इकडून कुठून आहे, कुठं जातोय?
कॉलेज.
हा
नवीन ब्रिज, गर्दी नसते.
नवीन नवीन ब्रिजने पूर्ण आपल्या कॉलेज इथून घेतोय. चालेल.
एल्फिस्टन बंद.
एल्फिस्टन बंद. हा अरे मग एवढा ह्याच्यामध्ये इथून 10-15 मिनिटात पोहोचलो असतो खाली आपण. तर प्लाझा तर भयंकर ट्रॅफिक नको म्हणून आम्ही एल्फिस्टन परळचा इकडून आलोय.
करी रोड.
करी रोडचा जो ब्रिज आहे तिकडून आलो. तिकडं पण थोडंफार ट्रॅफिक आम्हाला लागतं आता हे, पण तरी ठीक आहे, मुव्हिंग आहे. पण जे प्लाझाचं ट्रॅफिक आहे ते नको बाबा, कारण की अक्षरशः बेकार आणि जाम जाम एका जागी उभं राहिलं होतं. म्हणजे मुव्हिंग ट्रॅफिक नसतं ते. आणि ह्याला जायचं चप्पल घ्यायला भोईवाडा जातोय. दिवाळी शॉपिंग झाली आहे, भावाचा पगार झाला आहे, पेमेंट आलंय, पेमेंट. आता आलो आम्ही भोईवाड्याचं फेमस जे चपलाचं मार्केट आहे भोईवाड्याच्या इथून जे सदाकंठावांच्या इकडून पुढे येतात तिथं आलो आता. एका बाजूला जाम ट्रॅफिक होती, एक बाजू पूर्ण रिकामी. काय आणि त्याच्या चपला घेतलेल्या आणि त्याच्या हेल्मेटला ब्लॅक वायझर हवा होता, तोही लावून झालाय. आणि आता आलोय, काय कंटाळा आला फिरून फिरून, हवाच नाही, सगळीकडे ट्रॅफिक जाम, अजिबात हवा नाही, तर सगळं जाम जाम, सगळे चिकचिकीत झाले ते एकदम. काढ वायझर काढ, वरचा पेपर काढ, वायझर बोलतो, पेपर काढ. टाळा होतो, टाळा होतो. ए
नवीन खरेदी नात करते काय दाखवायला लागतंय.
मार्केटमध्ये नवीन आला आता,
50% brightness. Z black, Z black म्हटलं मी.
Z black, Z black,
याच्या गळ्यामध्ये सोन्याचा तोडा
तर अंतिम समाप्तीचा प्रारंभ झालेला आहे. आपल्या ब्लॉगच्या एंडिंगचा टाईम आज चालू झाला आहे. आणि दिवाळीत नक्की या तुम्ही फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत या, स्वतःच्या ह्याच्यावरती या, ट्रॅफिक आणि सगळं बघून दादरमधलं. आणि त्याच्यानंतर मग काय चप्पल घ्यायला गेलो जसं भरपूर. आणि जी कंदील गल्ली होती ती दाखवायची राहून गेलीच होती, उद्या दाखवीन मी. जाम ट्रॅफिकमुळे दमायला झालं आणि त्याच्यामध्ये बुलेट घेऊन गेलेलो तर पायाला असे गरम गरम वाफा निघत होत्या, तर काय सांगू शकत नाही. तर हे एवढंच होतं आजचा ब्लॉग, हा एवढाच होता. लाईटिंग दाखवायच्या खास निमित्तानं मी गेलो होतो की काम चालू आहे, काम संपत आलेलं आहे. आणि पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बस.